गाडगेनगर पोलीस स्टेशन मध्ये आले काय नेमकं मागणी होती तुमची अमरावती येथील जन्म प्रमाणपत्र घोटाळा अति गंभीर लेवल वर पोचला आहे चार हजार आठशे अर्जापैकी सुमारे एक हजार अर्जदार असे आहे त्यांनी खोटे कागदपत्र खोटे शपथपत्र म्हणजे अमरावती शहरात अशी स्थिती आहे की दोनशे लोक नि जन्म प्रमाणपत्र घेतलं आणि ते रद्द करण्याची घोषणा झाली ते दोनशे सापडतच नाही पत्ते दिले होते तेही बोगत निघालेले आहेत आज जे गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे साडेचार महिन्यापूर्वी आम्ही तक्रार दिली होती त्यातली जी गती आहे ती खूप संत गती आहे त्या संदर्भात पालकमंत्री बावनकुळे जिंथी पण मी बोललो होतो आज मी त्यांचा आता रेडीमेड पन्नास असे म्हणजे तुम्हाला दोनचे अर्ज मी तपासले त्यातना पन्नास असे अर्ज दिले की त्या अर्जदाराने पुरावा म्हणून आधार कार्ड दिले पण आधार कार्डवर जी जन्मतारीख का आहे आणि ह्यांनी जे मागितली दोन्ही जन्मतारख्या वेगळ्या आहेत तारीख नाही काही म्हणजे वर्ष पण वेगळे आहेत म्हणजे एवढं फुल प्रूफ पुरावे मी पोलिसांचा आता दिले आहेत माझी मागणी होती अठ्ठेचाळीस तासाचा आता आत या लोकांवर कारवाई झाली पाहिजे पोलिसांनी आम्हाला आहे की आम्ही सात दिवसात आत या आत मी जे पुरावे दिले आहेत त्यावर कारवाई होणार आयुक्तांसोबत जे दोनशे त्र्याहत्तर लोक आणि मी तर दोनशे फॉर्म चेक केले आहेत असे साडेचार हजार फॉर्म आहेत ते तपासण्यासंबंधी पुढे चर्चा होणार काँग्रेस